हरे कृष्णा. आजच्या गीतामृत डेलीच्या सत्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. Just a second. Sorry. काल आपण 9.23 पाहिला. तर थोडंसं आठवत असेल तर थोडंसं आहे, तुम्हाला सगळ्यांना भरपूर आठवत पण असेल. काल दीपाली माताजींनी खूप छान सांगितलं. तर कालच्या जो श्लोक होता त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा शब्द कुठला होता माहिती? की तेपि मामेव कौंतेय यजंत अविधिपूर्वकम. सो अविधिपूर्वकम हा एक महत्वाचा शब्द होता कालच्या श्लोकामधला. काय की जे इतर देवतांचे भक्त आहेत ते ज्यांचे श्रद्धेने पूजन करतात ते वस्तुतः माझेच करतात. सो माझंच पूजन करतात पण ते इनडायरेक्टली करतात. आणि ती कशी करतात तर अविधिपूर्वकम, म्हणजे विधिपूर्वक नाही करत, ते चुकीच्या मार्गाने करतात, है ना, अविधिपूर्वकम. असा तो कालचा आपण थोडीशी बॅकग्राऊंड आहे. आणि त्याच्या पुढचा जो हा श्लोक आहे आजचा 9.24 आपण वाचूया. अहं हि सर्व यज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च न तु मामी अभिजानन्ति तत्त्वेन पश्चवन्ति ते. आता ह्याच्यात काही काही महत्वाचे शब्द आहेत, समजून घ्या. ही यज्ञानाम, यज्ञ हा एक शब्द आहे. भोक्ता च प्रभुरेव च, भोक्ता म्हणजे ही एन्जॉयर, म्हणजे मीच त्याचा भोग घेणार. प्रभू म्हणजे बॉस, ओके, मीच त्याचा मुख्य आहे किंवा मीच त्याचा प्रभू आहे. आणि तत्वतः हे कोणी जाणत नाहीत. चवंती ते, चवंती ते म्हणजे पतन. चवंती हा एक शब्द महत्वाचा आहे, चवंती म्हणजे पतन म्हणून. ओके, आता आपण भाषांतर वाचूयात की सर्व यज्ञांचा एकमेव मीच भोक्ता आणि स्वामी आहे, म्हणून जे लोक माझे दिव्य स्वरूप तत्वतः जाणत नाहीत त्यांचे पतन होते. पुन्हा एकदा वाचते, लक्षपूर्वक ऐका.
सर्व यज्ञांचा एकमेव भोक्ता, मी मगाशी म्हटलं तुम्हाला भोक्ताच प्रभुरेवच, भोक्ता आणि स्वामी आहे, मीच आहे. म्हणून जे लोक माझे दिव्य स्वरूप तत्वतः जाणत नाहीत त्यांचे पतन होते. ओके, सो भगवंत म्हणतात की इथं या सर्व यज्ञांचा मीच भोक्ता आणि स्वामी आहे. डायरेक्ट डिक्लरेशन, मध्ये मध्ये लोकांना कुणाला शंका नको. सो भगवंत डायरेक्ट या सगळ्यांचा भोक्ता आणि स्वामी मीच आहे. ओके, त्यामुळे आधी जे काही तुम्ही करताय ना, इकडे हे ते, हा नवस, हा उपवास, हे हा यज्ञ, या देवी देवता, हे सगळ्यांचं सांगताय, त्याचा सार सगळ्याचा मीच आहे ना, मीच त्याचा भोक्ता आणि स्वामी आहे. पण हे जे लोक माझे दिव्य स्वरूप है ना जाणत नाहीत, तत्वतः जाणत नाहीत, त्यांचे काय होते तर पतन होते. ठीक आहे, हा आजचा आपला श्लोक आहे. चवंती म्हणजे पतन होते. तर आपण साधारण पाहिलं की सुरुवातीला भगवंत काय कसे सांगत होते की 9.20 आणि 21 मध्ये काय केलं त्यांनी की असं सांगितलं की जे देवतांची पूजा करतात त्यांचं पुण्य लोक होतं, मग ते स्वर्गात जातात आणि पुण्य क्षीण झाल्यानंतर पुन्हा येतात. त्याच्यानंतर कसं सांगितलं त्यांनी की योगक्षेमम वहाम्यहम, मी जे जे काय आहे तुमचं त्याचं मी रक्षण करतो. असे कसे एक स्टेप बाय स्टेप सांगतात बघा. आणि 23 मध्ये आपण मगाशी पाहिलं तसं की अविधिपूर्वकम, त्यामुळे मग आता पुढचं सांगतात, त्याला लिंक करून भगवंत हे सांगतात की अविधिपूर्वकम करतात, तर मीच आहे या यज्ञांचा भोक्ता आणि प्रभू. तर जे कोणी जाणत नाही तर काय होतं त्यांचं, तर त्यांचं पतन होतं. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल की जे लोक म्हणजे ना हे डायरेक्टली भगवंतांची, आवाज येतोय ना, जे लोक भगवंतांची डायरेक्टली हे करतात, डायरेक्टली पूजा करतात, आणि जे लोक देवतांची करून मग जातात, ह्याला झालं इनडायरेक्ट वे. मग तुम्ही म्हणाल की जरी इनडायरेक्टली आले तर शेवटी भगवंत म्हणतायतच ना की माझ्याकडे येतात, मग ह्याचा रिझल्ट सेम आहे का हो? नाही, ह्याचा रिझल्ट सेम नाही. का नाही सेम? कारण आपला तो इग्नोरन्स आहे, आपण भगवंतांना तत्वतः इथे तिथे जाणत नाही. भले ते इनडायरेक्टली जातंय, पण आपण ह्याच्यामध्ये आपला इग्नोरन्स आहे. आणि आपण जेव्हा भगवंतांना तत्वतः जाणत नाही, जेव्हा त्यांच्याबद्दलचं आपलं दिव्यत्व माहिती नाही, जेव्हा त्यांच्याबद्दलचं आपल्याला प्रेम नाही, मग आपण त्यांच्याकडे परत जाऊ शकत नाही. भगवंतांना आपण प्राप्त करू शकत नाही. कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, कारण ती आपली इच्छा नाही. आणि भगवंता तुम्हाला माहितीये की तुम्हाला भगवंत कुणावरही ते जबरदस्ती करत नाही, ते मध्ये मध्ये करणार नाही. त्यामुळं बेसिकली आपली इच्छा असणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे भगवंत इथे एक जनरल एक प्रिन्सिपल सांगतात भगवद्गीतेमध्ये की त्यामुळे जे लोक त्यांची दिव्य स्थिती जाणू शकत नाहीत ते त्यांच्या शाश्वत धामाला किंवा त्यांना प्राप्त करू शकत नाहीत. का?
कारण ती त्यांची स्वतःची इच्छा नाही. त्यामुळे आपल्याला कसं आहे ना की आपल्याला इथे भगवंत डायरेक्टली सांगतायत, त्यामुळं आपण ह्या गोष्टी डायरेक्टली समजून घेतल्या पाहिजेत. आणि मगाशी जसं सांगितलं की अविधिपूर्वकम, कृष्ण भगवान सांगतात की त्याचा अविधिपूर्वकम केल्यामुळं त्यांना त्याचा शाश्वत रिझल्ट मिळत नाही, है ना, त्यांना त्याचा रिझल्ट मिळत नाही. आता हे समजून घेतलं पाहिजे की भगवंत भोगता आहेत. आता आपण मागच्या पण श्लोकामध्ये पाहिलं होतं 5.29 मध्ये, जेव्हा भगवंत सांगतात की भोक्ताराम यज्ञ तपसा सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्व भूतानाम याज्ञानाम शांती मृच्छती, तेव्हाही भगवंत सांगतात की मी भोगता आहे. मग आपण आपल्याला कन्फ्युजन व्हायचं काही कारणच नाहीये ना की भगवंत स्वतः भोगता आहेत. का आहेत, का प्रभू आहेत, का भोगतात? Because त्यांनी हे बनवलेलं आहे, है ना. आपण एखादी बिल्डिंग बनवली किंवा बिझनेस सुरू केला, ऑफिस सुरू केलं, जेव्हा आपण त्याची निर्मिती करतो किंवा जेव्हा आपण ते स्टार्टिंग पासून बनवतो त्यावेळेला असं कोणीच दुसरा माणूस येऊ शकत नाही, म्हणत नाही ना हे माझं आहे म्हणून. ज्यांनी बनवलंय त्याचीच त्याच्यावरती हक्क असतो, तोच त्याचा मालक असतो आणि तोच त्याचा उपभोग घेऊ शकतो. इतकं सिम्पल प्रिन्सिपल आहे. त्याचप्रमाणे हे भगवंतानी बनवलंय, सो ते त्याचे प्रभू पण आहेत आणि ते त्याचे भोगता एन्जॉयर पण आहेत. तर याप्रमाणे आपण ही पहिली ओळ आपल्याला I think समजली असेल की अहम ही सर्व यज्ञाना भोक्ताच प्रभुरेवच, त्याचाच मी भोगता पण आहे आणि मी त्याचा प्रभू पण आहे. ठीक आहे. सो आणि स्वरूप म्हणजे काय? भगवंत सांगतात की स्वरूप म्हणजे काय, ब्रह्मण नाही ना, लाईक you know हे असं काय ऑल परवेडिंग असं आहे असं पण नाही ना, की भगवंतांचं तत्वतः स्वरूप, भगवान, भगवान श्रीकृष्ण हे भगवंतांचं तत्वतः स्वरूप जो जाणतो, जाणत नाही त्याचं पतन होतं. सो वाईस वर्सा जो जाणतो त्याचं पतन होणार नाही नक्कीच. सो आता आपण हे जेव्हा पाहतोय ना की आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये पहिल्या ओळीमध्ये आपण जो शब्द पाहिला सर्व यज्ञाना, ते आपण आपल्या डोळ्यासमोर साधारण यज्ञ म्हटल्यानंतर काय येतं? यज्ञ म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर एक साधारण चित्र येतं की असं एक यज्ञकुंड आहे आणि त्याच्यामध्ये होम हवन चाललाय, ब्राह्मण मंत्र चॅन्ट करतायत, अशा प्रकारचा यज्ञ आपल्या डोळ्यासमोर येतो. येस, तो पण एक टाईपचा यज्ञ आहेच आहे. तर तुम्ही चॅटमध्ये तुम्हाला कुणाला जर अजून कुठल्या प्रकारचे यज्ञ जर सुचवायचे सांगायचे असतील तर तुम्ही प्लीज टाईप करून सांगा. आपल्यासाठी जे गौडीय वैष्णव आहेत, जे ISKCON मधले जे रेग्युलर डिवोटेज आहेत, त्यांना तर माहिती आहे की सगळ्यात महत्वाचा यज्ञ आहे तो म्हणजे संकीर्तन यज्ञ, है ना. आता हा संकीर्तन यज्ञाचा सुद्धा हे बघा की आता मगाशी मी कसं सांगितलं की हे यज्ञाची जी सगळं प्रयोजन आहे ते कशासाठी आहे? भगवंत काय सांगतात की I am the enjoyer, है ना, किंवा मीच त्याचा भोगता आणि प्रभू आहे. तर त्यामुळे हे सुद्धा जे नामसंकीर्तन सुद्धा आपण जे करतो किंवा कुठलाही यज्ञ करतो त्याचं अल्टिमेट प्रयोजन काय पाहिजे की जे एन्जॉयर आहेत, जे त्याचे स्वामी आहेत, त्यांना आनंद देणे.
पण आपल्या वेळेला बऱ्याचदा असं होतं, of course that is not bad, की आज कीर्तनात खूप मज्जा आली, खूप मस्त होतं एकदम, आणि माझा जपा पण खूप, मला खूप आनंद वाटला. ऑफकोर्स that is, तो हा एक भाग आहेच आहे, पण ह्याच्याही पेक्षा जो महत्वाचा भाग आहे म्हणजे की मी हे जे काही नामस्मरण करते ह्याच्यातून मी भगवंतांना आनंद देतेय का? हा जो काही मी आज कीर्तन केलं, हा जो काही मी संकीर्तन यज्ञ करतेय, त्याच्यामध्ये देवाच्या आनंदासाठी मी ते करतेय का? सो हा एक कॉन्शियसनेस ठेवणं ना, जपा करताना, नामस्मरण करताना ही एक चेतना ठेवणं खूप महत्वाचं आहे. कसं आहे ना की छोटं बाळ असतं आणि ते जेव्हा बोलायला सुरुवात करतं आणि ते जेव्हा पहिल्यांदा आईला हाक मारतं, आई वडिलांना हाक मारतं, बाबा, किती किती छान आनंद होतो त्यांना, आई वडिलांना. तसंच आहे जेव्हा तुम्ही प्रेमाने, जेव्हा तुम्ही प्रेमाने ज्या वेळेला भगवंतांना हाक मारता, प्रेमाने बोलवता, तेव्हा त्यांना पण नक्कीच आनंद येतो. त्यामुळे आपल्या ह्या संकीर्तन यज्ञाचं सुद्धा प्रयोजन, भले आपल्याला जरी आनंद येत असला तरी सुद्धा आपलं प्रयोजन पाहिजे की भगवंतांना आनंद देणे. ठीक आहे. अजून एक चॅट म्हणजे गीता यज्ञ. Yes yes yes, that is also very important की हा गीतेचा पण हा पण एक यज्ञच आहे आणि तुम्ही सर्वजण ह्या यज्ञामध्ये दररोज सहभागी होताय. Thank you. अजून एक यज्ञ म्हणाल तुम्ही तर की आपल्या जठरामध्ये एक अग्नी असतो, है ना, तर ते आपण जेव्हा अन्न घेतो तो पण एक यज्ञच आहे ना, कारण तो जठराग्नी आहे आणि आपण अन्न घेतो, त्याच्यामध्ये देतो, आहुती देतो अन्नाची. तर आता ह्या जर यज्ञाचा विचार केला तुम्ही, सपोज या जठराग्नीच्या यज्ञाचा विचार केला, तर त्याच्यासाठी सगळ्यात बेस्ट आहुती कुठली, तर भगवंतांना ऑफर केलेला प्रसाद. So that is the best आहुती या जठराग्नीला देतात. त्याच्यामुळे आपण नेहमी ही एक आपण हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की जे काही अन्न खातोय ते नेहमी भगवंतांना ऑफर केलेलंच अन्न असावं. हा, हे झालं आपल्या जठराग्नीतलं जठराग्नी. पण आपण दुसऱ्या भक्तांना पण, भक्तांच्या पण जठरातला जो अग्नी आहे त्याला पण आपण त्यांना प्रसादाला बोलून त्या अग्नीला पण आपण आहुती देऊ शकतो. त्यांना पण आपण प्रसाद, भगवंतांना ऑफर केलेला प्रसाद देऊ शकतो. अशा प्रकारे आपण तो हा जो अन्न दान नाही म्हणता येणार, पण ह्या ज्या जठराग्नीची जी आहुती आहे तो आपण आपल्या स्वतः बरोबर आपण तो घरातले मेंबर्स, आपल्या फ्रेंड्स, आपले डिवोटी फ्रेंड्स, इव्हन आपले नॉन डिवोटी फ्रेंड्स ऑल्सो, असं आपण तो अजून एक्सटेंड करू शकतो. ओके, हा एक झाला यज्ञ. तिसरा एक यज्ञ म्हणाल तर तुम्ही सर्वजण आई आहात, है ना, स्त्री आहात, तर आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्या स्वयंपाकघर हे सुद्धा एक अग्नी आहे, तो सुद्धा एक यज्ञ आहे. तर आपण योग्य चेतनेने जेव्हा त्याच्यावरती स्वयंपाक बनवतो त्यावेळेला पण तो एक यज्ञच म्हणता येईल, है ना. जेव्हा तुम्ही भगवंतांचं नामस्मरण करत भगवंतांच्या आनंदासाठी त्या अग्नीवरती, स्वयंपाकघरातल्या अग्नीवरती जेव्हा तुम्ही कुकिंग करता, देवासाठी जेव्हा कुकिंग करता तेव्हा सुद्धा तो एक खूप चांगल्या प्रकारचा यज्ञच असतो. पण हे सगळे यज्ञ जे आहेत हे जे कुठल्या केव्हा त्याचं परफेक्शन येईल किंवा केव्हा आपल्याला त्याच्यामध्ये आपण त्या यज्ञाद्वारे भगवंताला आनंद देऊ शकतो, तर जेव्हा आपला संकीर्तन यज्ञ जो आहे तो जेव्हा आपण चांगल्या प्रकारे करू त्यावेळेला आपण हे बाकीचे यज्ञ सुद्धा नक्कीच त्याची क्वालिटी वाढवूयात किंवा वाढते किंवा त्याचा आपण परफेक्शन साधू शकतो. ओके, तर तसं जर तुम्ही पाहिलं तर ह्या संकीर्तन यज्ञामध्ये आपण नामस्मरण तर करतोच, पण ह्याच्यामध्ये हे काय द्यायचं बरं, कुठल्या गोष्टींची आपण आहुती देऊ शकतो, येस, किंवा कुठल्या गोष्टी आपण समर्पित करू शकतो. बघा कोणाला काही सुचत असेल तर नक्की सांगा. What we can offer in this संकीर्तन यज्ञामध्ये आपण कशाची हे देऊ शकतो. तर आपण आपला जो इगो आहे, ओके, येस, वेळ तर आपण देऊ शकतो. येस, thank you Alka माताजी. आपण आपला वेळ देऊ शकतो, आपलं मन केंद्रित करून, आपलं माइंड पण आपण तिथे फोकस करू शकतो. आणि म्हणतात ना भस्म, भस्म काय करू शकतो आपण त्याच्यामध्ये, तर आपला इगो, आपल्या वाईट इच्छा, आपलं डायव्हर्ट होणाऱ्या खेचणाऱ्या मनाच्या त्या सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या आपण त्या संकीर्तन यज्ञामध्ये त्याची नक्कीच आहुती देऊ शकतो. आणि अशा प्रकारे आपण हा यज्ञाची क्वालिटी अजून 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 वाढवू शकतो. आता सध्या 22 तारखेला आता श्रीराम मंदिराचं उद्घाटन होत आहे. तर रामायणातली एक जस्ट कथा आठवली की तुम्ही पाहाल तर ज्या वेळेला प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण जे गेले होते यज्ञाचं रक्षण करण्यासाठी, त्यावेळेला ताटिकेचा वध केला होता. आणि ह्या ताटिकेचा वध करण्यामागचं सगळ्यात महत्वाचं कारण होतं ते म्हणजे कारण ती ऋषी मुनींच्या यज्ञामध्ये अडथळा आणत होती, है ना. सो भगवंतांनी त्यावेळेला तिचा वध केला होता, है ना, ताटिकेचा. तर तशाच प्रकारे ना आपण देखील म्हणजे प्रभू रामचंद्रांना आवडलं नाही ना की त्राटिकेनी असं यज्ञामध्ये डिस्टर्बन्स आणलं. सो फ्रॉम that view आपण देखील कुणाचा संकीर्तन यज्ञ डिस्टर्ब नाही करायचा. म्हणजे जे काही आपले डिवोटी फ्रेंड्स आहेत, आपल्या बरोबर सेवा करणारे तुमचे डिवोटीज आहेत, इक्वल्स आहेत, सिनियर्स आहेत, ज्युनियर्स आहेत, जे कोणी आहेत, सो त्यांचा संकीर्तन यज्ञ आपण डिस्टर्ब नाही करायचा. कशा प्रकारे डिस्टर्ब नाही करू शकता तुम्ही? सो की काही त्यांना डिस्टर्ब करून, काही अपशब्द बोलून किंवा काहीतरी चुकीच्या मार्गाने हे करून आपण दुसऱ्यांचा संकीर्तन यज्ञाचं नेहमी आपण प्रोटेक्शन केलं पाहिजे. ज्या प्रकारे प्रभू रामचंद्रांनी तिथल्या वनातील यज्ञकुंडांचं रक्षण केलं, है ना.
आणि त्राटिक्याला मारलं. तशा प्रकारे आपण ज्या काही आपल्यामधल्या स्वतःमधल्या मनामध्ये डोकावून ज्या काही अपप्रवृत्ती असतील त्यांना मारून यायचंच, पण त्यांना सबड्यू करून, त्यांना सबड्यू करून आपण नक्कीच या संकीर्तन यज्ञामध्ये दुसऱ्यांच्या पण संकीर्तन यज्ञाला आपण मदत केली पाहिजे. ओके. आता कसं असतं ना, कधी कधी वरकरणी असं वाटतं की थोडक्यात असं बघायला गेला तुम्ही की पूर्वीचे जे मोठे मोठे यज्ञ होत होते, 18 अश्वमेघ यज्ञ वगैरे, तर त्यावेळेला पृथू महाराजांनी यज्ञ केला, बली महाराजांनी असे यज्ञ केले आणि ह्या सगळ्या यज्ञांमध्ये ना इंद्रदेव येऊन अडथळा आणायचे. बऱ्याच स्टोरीज आहेत तशा. तर पृथू महाराजांच्या त्या स्टोरीमध्ये आपल्याला वरकरणी वाटेल की नो नो नो, इंद्राचा विजय झाला, किंवा बऱ्याच ह्याच्यामध्ये असं वाटतं की इंद्र विजयी ठरले. पण तुम्ही खरं जर व्यवस्थितरित्या पाहिलं ना तर तसं नाही येते. इव्हन बली महाराजांच्या सुद्धा ह्याच्यामध्ये ना असं वाटतं की नाही काय वामन लाईक ना तिथे पण इंद्राचाच विजय झाला. शेवटी वामन देवांनी बलीला हे केलायला भागच पाडलं. पण हे वरकरणी वाटतं. ऍक्च्युली जर तुम्ही पाहायला गेलात तर शेवटी तो यज्ञ कशासाठी केला होता, तर विष्णूंच्या आनंदाप्रित्यर्थ होता. मग बलिदेवांनी तेच साधलं ना शेवटी. जेव्हा वामन देवांनी ज्यावेळेला त्यांना 3 पाऊल हे मागितले, जमीन मागितली, तेव्हा त्यांनी पूर्णपणे आत्मसमर्पण केलं आणि त्या यज्ञाचं काय म्हणतात त्याला, त्या यज्ञाचं परिपूर्णता त्यांनी ती केली. त्यामुळं कधी कधी बाह्य रूपाने आपल्याला जशा गोष्टी दिसतात, जसं बाह्य जगामध्ये जिंकणं हरणं हे असं असतं, पण आध्यात्मिक जगतामध्ये ते नियम कधीच लागू होत नाही. आध्यात्मिक जगतामध्ये ऍक्च्युली परिपूर्णता ही विष्णूंना आणि भगवंतांना संतुष्ट करणे ही आहे, ना की आता मी वरचढ आहे किंवा अजून कोणी वरचढ आहे. ह्याच्यानी ही गणित आध्यात्मिक जगतामध्ये चालत नाही. तिथे कृपा, भगवंतांचा आनंद, भक्तांची कृपा, भगवंतांची कृपा, वैष्णवांची कृपा, याच्यावरती ती सगळी गणित असतात. ओके, सो अशा प्रकारे आपण हे यज्ञांचे हे पाहिले. आता जर पाहायला गेलं तुम्ही तसं तर जीवांकडून ना दोन प्रकारच्या चुका होऊ शकतात. जसं की आपण पाहिलं ना पहिल्या याच्यामध्ये की भोक्ता आणि प्रभू. तर हे भोक्ता आणि प्रभू हे आता आपण भगवद्गीतेमध्ये जेव्हा वाचतो ना की येस भगवंत सांगतात भोक्ता आणि प्रभू आहे, हा ठीक आहे, हा जेव्हा आपण वाचतो किंवा त्याच्यावरती मनन करतो तेव्हा तो आपला कॉन्शियसनेस होतो तशा प्रकारचा. पण ज्यावेळेला तुम्ही भौतिक जगामध्ये वावरता त्यावेळेला मात्र बऱ्याचदा जीवांकडून अशा प्रकारे असं होतं की no, I am the boss and I am the enjoyer. नाही होतं ना तसं. इव्हन आपण पण बऱ्याच ठिकाणी असे माझं घर आहे किंवा हे माझं ऑफिस आहे, I am the boss here, है ना, अशा प्रकारची चेतना आपल्याला आपली डेव्हलप होते. सो त्यावेळेला ना आता हा जो 9.24 आहे नाचा, त्यावेळेला त्याच्यावरती मनन करायचं की येस नाही, म्हणजे अल्टिमेटली या जगाचे स्वामी आणि भोगता हे भगवंत आहेत. त्यामुळे ही चूक आपण नक्कीच टाळायची. ही चूक होते पण ही नक्कीच टाळायची. कारण काय होतं माहिती का, जेव्हा आपण समजतो की I am the enjoyer आणि I am the boss, त्यावेळेला ना तिथे आपली आसक्ती निर्माण होते, you become attach. कारण जेव्हा हे आपलं माझं म्हणतो तेव्हा ती आसक्ती अजून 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 डीप रुटेड होते. त्यामुळे ह्या गोष्टींपासून आपण we should try to आपण तो कॉन्शियसनेस आपण भगवंत भोगता आहेत याच्या प्रकारे आपण तो आपला कॉन्शियसनेस ट्यून केला पाहिजे. आणि दुसरी चूक काय करतात जीव, की देवी देवतांना भोगता समजतात. देवी देवतांना म्हणतात की अच्छा हेच हेच अल्टिमेट आहे. सो ती पण एक प्रकारची चूक आहे, कारण आपण भगवंतांची पोझिशन समजून घेतली पाहिजे. मागच्या 2-3 श्लोकांमध्ये पण आपण पाहिलं की कशा प्रकारे देवी देवतांची जे उपासना करतात, जे पुण्य लोक पुण्य जमवतात, त्यांची उपासना करते, काही काळ स्वर्गात जातात, परंतु पुन्हा त्यांचा स्टॉक संपला की पुन्हा येतात. आणि आपण भगवंत आणि देवी देवता यांची पोझिशन पण समजून घेतली पाहिजे. याचा अर्थ असा नाही की आपण त्यांचा कुठल्या प्रकारे अनादर करतोय, अजिबात नाही. आपण अंडरस्टँड केलं पाहिजे. जसं की एका राष्ट्रामध्ये आपण हे खूप वेळा एक्झाम्पल सांगितलंय, पण मी एक जस्ट थोडक्यात सांगते की जसं की एका राष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक मंत्री आहेत, अनेक प्रकारची खाती आहेत आणि एक राष्ट्राध्यक्ष आहे. सो ही पोझिशन समजून घेतली. जसं की पाऊस या डिपार्टमेंटचे इंद्रदेव आहेत, ट्रेजरीचे कुबेर आहेत, वित्त खातं लक्ष्मीजींकडे आहे, शिक्षण खातं सरस्वती देवी पाहतात, इव्हन पाण्याचं वरुण देव बघतात, हवेचं वायुदेव बघतात, प्रकाशाचं सूर्यदेव पाहतात, उष्णता अग्निदेव आहेत. जे वनस्पतींची जी भाज्या, ज्या भाज्यांमध्ये जी चव येते, जो रस येतो ते चंद्रदेव पाहतात. त्याच्यानंतर ह्याचे सगळ्याचे सेनापती असं म्हणतात की कार्तिक स्वामी जे आहेत ते ह्याचे सेनापती आहेत. ओके. आणि स्थापत्य म्हणजे कुणाला कुठली पोझिशन द्यायची है ना, कुठल्या त्याचं यमराज ते पाहतात. अशा प्रकारे अनेक इव्हन या जगाची जी रक्षण म्हणजे संरक्षण खातं जे आहे ते दुर्गादेवी पाहतात. सो ही सगळे ह्यांची पोझिशन आहे, पण भगवंत हे त्यांचे अल्टिमेट बॉस आहेत. सो हे आपण फरक समजून ती चूक नाही केली पाहिजे. आणि आता सगळ्या माताजीच आहेत म्हणून सांगते की तीन महत्वाची जी खाती आहेत की लाईक अर्थ खातं, शिक्षण खातं आणि संरक्षण, हे तिन्ही पण ऑल थ्री आर लक्ष्मी देवी, सरस्वती देवी आणि Durga. So we should respect that, but at the same time आपण भगवंतांची आणि त्यांच्या ते पूर्णपणे प्रभू आहेत हे समजून हे असं न समजता भगवंतांची आणि त्यांची अल्टिमेट तत्वतः त्यांना जाणलं पाहिजे आणि त्यांची अल्टिमेट पोझिशन समजून घेतली पाहिजे.
तर आता भगवंत बऱ्याचदा भगवद्गीतेमध्ये ना दोन प्रकारे गोष्टी सांगतात. तर दोन प्रकारे त्याचे अन्वय म्हणतात त्याला आणि एक दुसरा पद्धत आहे म्हणजे व्यतिरेक. अन्वय म्हणजे पॉझिटिव्ह एक्सप्लेनेशन द्यायचं. जसं की अरे तुला जर एखाद्या आपण छोट्या मुलाला सांगतात, हे बघ तू चौथीमध्ये जर पहिला नंबर काढलास ना तर मी तुला मस्त कार प्रेझेंट देईन. ओके, खूप छान तुला कार प्रेझेंट देईन. हे झालं अन्वय, की ज्याच्यामध्ये आपण पॉझिटिव्ह एक्सप्लेनेशन देतो. आणि दुसरा भाग असा तो व्यतिरेकमध्ये म्हणजे कसं ना की निगेटिव्ह एक्सप्लेनेशन, जर तुला चांगले मार्क्स नाही पडले ना तर बघ बदडूनच काढ. सो हे झालं निगेटिव्ह एक्सप्लेनेशन. तर भगवंतांना दोन्ही प्रकारे भगवद्गीतेमध्ये सांगतात, कधी असं कधी तसं. तर 9.24 मध्ये आपण मगाशी जो पाहिला 5.29 मध्ये भोक्ताराम यज्ञ तपसामध्ये, की त्याच्यामध्ये भगवंत पॉझिटिव्हली सांगतात की हे केल्यानंतर तू माझ्याकडे येशील. आणि आत्ताचा जो श्लोक आहे आपला जो 9.24 आहे तो व्यतिरेक आहे की जर तू मला तत्वतः जाणलं नाहीस तर तू त्यांचं पतन होतं. जे कोणी मला तत्वतः जाणत नाही त्यांचं पतन होतं. अशा प्रकारे भगवंत कधी या पद्धतीने तर कधी त्या पद्धतीने आपल्याला समजावून सांगतात. फक्त आपला हा जो आहे तो आत्ताचा थोडासा निगेटिव्ह एक्सप्लेनेशन आहे की त्यांचं पतन होतं म्हणून असं. सो अहम हि सर्व यज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च न तु मामी अभिजानंती तत्वेनाश्च चवंती ते. ओके, सो सर्व यज्ञांचा आपण मगाशी पाहिलं यज्ञांचे प्रकार, आणि हे पण पाहिलं की भगवंत सांगतात की मीच भोक्ता आणि स्वामी आहे. त्याच्यामुळे आपण कुठल्याही गोष्टींचा म्हणजे जरी आपण स्वनिर्मित केलेल्या गोष्टींची सुद्धा मी भोक्ता आणि I am the enjoyer किंवा मी त्याची बॉस आहे हा कॉन्शियसनेस बाजूला ठेवून आपण भगवंतांचं दिव्य स्वरूप तत्वतः जाणलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये त्या तत्वतः जाणताना आपण देवी देवता आणि भगवंत ह्यांची पोझिशन आपल्याला क्लॅरिटी पाहिजे. आणि हे असं केल्याने, असं नाही केलं तर काय होतं, जे जाणत नाहीत या गोष्टी त्यांचं पतन. So thank you so much. खूप सिम्पल श्लोक होता. I hope तुम्हाला समजलं असेल. अनम्यूट करते, कोणाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारू शकता. सो टेक होम मेसेज म्हणतात ना, मला जर सांगायचे झालं टेक होम मेसेजेस, तर ते आपण पाहिलेले एकतर यज्ञांचे प्रकार, तर संकीर्तन यज्ञामध्ये आपण आपला संकीर्तन यज्ञ जसा ज्या कॉन्शियसनेस मध्ये ठेवायचा आहे की मला जपामध्ये आनंद येतोय पण माझ्या जपानी भगवंतांना आनंद येतोय, ही एक गोष्ट. त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे की मी दुसऱ्यांचा संकीर्तन यज्ञ तर मी डिस्टर्ब करत नाहीये ना, त्याच्यासाठी मी काय केलं पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या जठराग्नी, तो एक यज्ञ. त्याच प्रकारे तुम्ही तुमच्या फ्रेंड्सना देखील तुम्ही तो पण एक यज्ञ करू शकता. आपल्या स्वयंपाकघरातल्या अग्नी, तो एक यज्ञ आपण खूप चांगल्या प्रकारे कुकिंग करून, चांगल्या कॉन्शियसनेसने कुकिंग करून भगवंतांना ऑफर करू शकतो. सो हे एक यज्ञाचे आपण टेक होम मेसेजेस. आणि दुसरा म्हणजे की भगवंत आणि देवी देवता यांची पोझिशन समजून घेणे आणि भगवंतांना तत्वतः जाणून घ्यायचा प्रयत्न करणे. Thank you so much.
Hari बोल.
हरे कृष्णा.
कोणाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
उद्याची अनाउन्समेंट करा.
दंडवत प्रणाम माताजी.
आवाज येत नाही, कोण बोलतंय?
हो माताजी.
उद्याची अनाउन्समेंट करता का?
खूप सुंदर लेक्चर माताजी.
एकच मिनिट हा, जरा माझं हे चेंज करते. ओके. हा, उद्या ना?
हो, उद्या शुक्रवार आहे. आपलं शुक्रवारी नसतो क्लास, पण तरी पण उद्या आहे.
हो, उद्या शुक्रवार असून सुद्धा आपला क्लास आहे उद्याचा, त्यामुळे नक्की सगळ्यांनी जॉईन व्हा.
कारण संक्रांतीमुळे आपण
9.25 आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे सगळे श्लोकांना एकमेकांना लिंक्ड आहेत त्याचे अर्थ सुद्धा. आणि तेच देवतांचाच पुढं सांगितलंय पुढच्या श्लोकामध्ये सुद्धा.
नित्यसखी माताजींचा आहे उद्या. नित्यसखी माताजींचा क्लास आहे उद्या. आपण
आवाज येत नाहीये मला. हा, येस.
नित्यसखी माताजींचा क्लास आहे.
ओके, चालेल, नक्की जॉईन व्हा.
हं.
Thank you so much. आणि हा, या रविवारी ना आपण ऑनलाईन जपा सेशन घेतोय, जसं काल अनाऊन्स केलं त्याप्रमाणे. तर पहिला जपा सेशन हरग्रेस उषामती माताजी मुंबईच्या आहेत. त्या स्वतः क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आहेत, तर त्या आपल्याला जपा टॉक देणार आहेत. तर या रविवारी आम्ही डिटेल टायमिंग कळू, पण मोस्टली तरी 6 ते 7 चॅन्टिंग आणि मे बी 7 ते 7:15, 7:20 पर्यंत जपा टॉक आणि 10 मिनिटं प्रश्न उत्तर, असं साधारण त्याचं स्वरूप असेल. तर नक्की सर्वांनी उद्या पण जॉईन व्हा आणि रविवारच्या आपल्या जपा सेशनसाठी सुद्धा जॉईन व्हा. म्हणजे जे असं आता आपण जे म्हटलं ना संकीर्तन यज्ञ, तर तो यज्ञाची क्वालिटी वाढायला नक्कीच सर्वांना मदत होईल.
Thank you.
आणि हा ऑनलाईन क्लास आहे, त्याचं बेनिफिट सगळ्यांना मिळेल. कारण एरवीचे प्रोग्राम जेव्हा Baramati वैष्णवी समितीचे होतात तेव्हा ते मंदिरात वगैरे होतात, परंतु ऑनलाईन क्लास असल्यामुळे सगळ्यांना अटेंड करायला मिळेल. तर नक्की सगळ्याजणी प्रयत्न करा. रविवार सुट्टीचा दिवस असतो, थोडासा वेळ पहाटेचा काढून जरा 6 ते 7:30 या वेळेमध्ये. हरे.
Yes, thank you.
बोल. खूप धन्यवाद. खूप छान क्लास झाला होता. खूप
Thank you Pratibha, तुम्ही एवढे छान रोज, तुम्ही रोज रेग्युलरली जॉईन.
सांगितलं आणि मला एक विचारायचं होतं.
हा, बोला ना.
ऍक्च्युली महत्वाचे डिपार्टमेंट माझ्याकडे काय आहेत, सगळ्याच लोक आहेत,
त्यांची
तर हा एक क्वेश्चन होता. तर मला विचारायचं होतं की असं काय आहे?
कारण मला म्हणजे माझं असं अंडरस्टँडिंग आहे की माताजी लोकांमध्ये मॅनेजमेंटचे ओरिजिनल स्किल असतातच नक्कीच ना. So I don't know, maybe that तेच कारण असेल की भगवंतांनी देवींना ते महत्वाचे डिपार्टमेंट दिले असतील आणि तेवढी sincere. I don't know, everyone is of course sincere, माहिती नाही. आपण प्रभूंना विचारूयात किंवा उषामती माताजींना विचारूयात किंवा कुणाला अजून माहिती असेल त्याच्यावरच उत्तर देऊ शकता की महत्वाचे डिपार्टमेंट्स देवींकडे काय आहेत, विचारूयात आपण. हा, चालेल. Okay, thank you so much.
हो, विचार.
हा, okay, thank you, thank you, thank you.